राज्यात नव्या वर्षात आठवडाभर असे असेल हवामान. कुठे आहे पावसाची शक्यता? मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रातील कोकण व मध्य महाराष्ट्रातील 17 व विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात अशा एकूण 22 जिल्ह्यात 1 ते 7 जानेवारी दरम्यानच्या आठवड्यात फक्त काही ठिकाणीच किंचित ढगाळ वातावरण राहू शकते. झालाच तर या जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी अगदीच किरकोळ हलक्याशा पावसाची शक्यता जाणवते, अन्यथा नाही. मराठवाड्यात ढगाळ वातावरणासहित पावसाची शक्यता जाणवत नाही. संपूर्ण महाराष्ट्रात सध्याचे पहाटेचे किमान तापमान हे 16 डिग्री सेल्सिअस असून दुपारचे कमाल तापमान 30 डिग्री आहे दरम्यान जाणवत असून 1 ते 7 जानेवारी दरम्यान ह्याच पातळीत राहू शकतात. ही दोन्हीही तापमाने दरवर्षी या काळात नेहमीसारखी जशी असतात तशीच सरासरी तापमानाच्या पातळीत असून त्यात विशेष चढउतार सध्या तरी जाणवणार नाही. एका पाठोपाठ आदळणाऱ्या पश्चिमी झंझावातातून गेल्या पंधरवाड्यापासून संपूर्ण उत्तर भारतात चालू असलेला धुक्याचा कहर अजूनही तेथे कायम असून महाराष्ट्रावर त्या वातावरणाचा विशेष असा काही परिणाम जाणवणार नाही. हेही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने जमेची बाजू समजावी असे वाटते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.